NASHIK शहरात गेल्या 3 वर्षांपूर्वी कोरोनाच्या नावाचा विषाणू व्हायरस हा जगभरासह नाशकात थैमान मांडत होता. मात्र कोरोना रुग्णांसाठी SATPUR शहरातील अनेक दानशूर लोकांनी लोकवर्गणीतून आम्ही सातपूरकर या संस्थेची स्थापना करत सातपूरच्या एका खाजगी लॉन्समध्ये आयसोलेशन सेंटरची उभारणी केली होती. ज्या गरीब गरजू लोकांना कोरोनाची लागण झाली होती अशा अनेक नागरिकांवर या ठिकाणी मोफत उपचार होत होते. सातपूरमधील Sainath multispeciality hospital, Jupiter hospital, Sarthak hospital आणि असे सातपूरमधील नामांकित असलेले अनेक हॉस्पिटल तसेच NASHIK महानगरपालिकेचे वैद्यकीय विभाग या ठिकाणी या कोरोनाग्रस्त नागरिकांवर आरोग्यदूत म्हणून मोफत उपचार करत होते. दरम्यान या ठिकाणी दानशूर व्यक्तींनी या कोरोनाग्रस्त व्यक्तींना कुठल्याही प्रकारची अडचण होऊ नये म्हणून त्यांना झोपायला पलंग, गादी, चादर तसेच फ्रीज, टीव्ही, मनोरंजनासाठी अनेक साहित्य, वाफेचे मशीन, त्याचबरोबर लाखो रुपयाचा निधी या नागरिकांनी या संस्थेला दिला होता. या कोरोनाग्रस्त नागरिकांसाठी रोज जेवणासाठी अनेक दानशूर लोक समोर येत होती. आता तुम्ही म्हणणार आम्ही तुम्हाला हे का सांगतोय, त्याचं कारण आहे या वस्तू आणि हा निधी नेमका गेला तरी कुठे, असा प्रश्न आता सातपूरकर उपस्थित करत आहे. लोकवर्गणीतून आम्ही सातपूरकर या संस्थेला मोठ्या प्रमाणात मदत झाली, मात्र या दानशूर लोकांनी दिलेल्या भेटवस्तू नेमक्या गेल्या कुठे असा प्रश्न सातपूरकर उपस्थित करत आहे. जर हा निधी सातपूरकरांच्या हिताचा होता तर हा निधी गेल्या 3 वर्षांपासून सातपूरकरांच्या हितासाठी का वापरण्यात आला नाही, असा प्रश्न देखील यावेळी उपस्थित होत आहे. आम्ही सातपूरकर या संस्थेमध्ये कोरोना आयसोलेशन सेंटरमध्ये भ्रष्टाचार तर नाही झाला ना, आणि झाला असेल तर तो कोणी केला याचा शोध आता सध्या तरी सातपूरकर घेत आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, SATPUR.